नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून असे दररोजचे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतची घंटी दाबून ऑलवरती सेट करा. तसेच पुढील नंबरला आपल्या परिसरातील व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी पाठवा किंवा ॲडमिन असाल तर आत्ताच ॲड करा आणि प्रत्येक शेतमालाचे बाजारभाव, नवनवीन योजनांची माहिती आपल्या मोबाईलवरती मिळवा. सर्वात प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव, आवक 7240, परिणामी क्विंटल कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1890 रुपये आणि सर्वसाधारण दर 1711 रुपये या ठिकाणी पाहायला मिळालेला आहेत. यासमोरील दुसरी बाजार समिती कोल्हापूर, आवक 8150, परिणामी क्विंटलमध्ये कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. कोल्हापूर येथे आवक मध्यम स्वरूपाची आहे. यासमोरील आहे लासलगाव विंचूर, आवक 11,000, परिणामी क्विंटलमध्ये कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1941 रुपये, तर सर्वसाधारण दर 1750 रुपये. यासमोरील येवला, आवक 13,000, परिणामी क्विंटल कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1781 रुपये, तर सर्वसाधारण दर 1600 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला आहेत आणि जात प्रत लाल या ठिकाणी दिसून आलेली आहेत. यासमोरील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक 2416, परिणामी क्विंटल कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. यासमोरील शेवटची बाजार समिती या ठिकाणी आलेली आहे चांदवड, आवक 13,000, परिणामी क्विंटल कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 1961 रुपये आणि सर्वसाधारण दर 1730 रुपये या ठिकाणी सुद्धा बघायला मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, हे होते राज्यातील आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. असेच प्रत्येक शेतमालाचे दररोज बाजारभाव पाहण्यासाठी खालील दिलेल्या नंबरला नक्कीच ॲड करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढे. जय जवान, जय किसान.